नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार गायांच्या बाजारामध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार गायींसोबतच खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, तसेच शेळी, मेंढी, बोकड, म्हैस बाजार, एचएफ गाई, एचएफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. चला तर जाणून घेऊयात खिल्लार गायींच्या बाजाराबद्दलची अधिक माहिती, जसं की त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण. काय म्हणतो बया गायची किंमत
त्यांचे तेव्हा ते मालक आहे.
किती म्हणता? किंमत किंमत किती सांगता गायची?
हं? किंमत पा नव्वद.
नव्वद हजार रुपये. वेत किती रुपये गायचं?
हं?
वेत
तिसरा आहे.
तिसरं आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस बाकी आहे बस.
बरं, त्याला वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
हं?
काय वळू कोणता भरलेला आहे?
हे धाडस बापू कोळावाडे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला पण आहे हो. क- खोंड ही कालवड देतेच बघा दुधाला. दूध धार काढत नाही आपण लय.
बरं, वासराला पाचता आहे.
हां, वासराला पाचते.
गाव कुठलं आपलं?
हत्तरसंग कुडल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवानंद मदगोंडा नावे, हत्तरसंग कुडल. मोबाईल नंबर आपल्याला सांगता येत हां.
सांगा येत नाही.
हं.
मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर एकोणीस शहाण्णव शहाण्णव साठ. काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत चाळीस सांगितली.
चाळीस हजार रुपये.
हम्म.
वेत किती आहे गायचं?
दुसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
साधारण अं, वीस ते पंचवीस दिवस घे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला आम्ही वासराला पाजतो तिला, काढत नाही तिचं.
बरं, दूध काढतच नाही तुम्ही. बरं, गाव कुठलं आपलं?
गाव साव्याचं आहे आम्ही, सांगोल तालुका, सावेगाव.
आता ह्याला वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
ओळो आहे ती मांजरीच आहे.
काय त्यांचं नाव?
शिनगारे.
बरं, त्यांचा वळू क्रॉस केलेला आहे.
हा.
शेवट किती पर्यंत होईल द्यायचं काय?
आलं तर पस्तीसपर्यंत देऊन टाकायचे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान शिवाजी इंबडे, गाव सावे, मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी तीस सत्तर.
काय म्हणता गायची किंमत?
पस्तीस हजार.
वेत किती आहे?
हां, दुसरे येत आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
एक तीन चार दिवस याच्या मुरकास करते.
बरं, याला आता ओळ कोणता भरलेला आहे?
हे ओ आखा अकलूजमधलाच भरला एक जणाचा.
काय त्यांचं नाव वगैरे?
हां, माझं राहुल वाघमोडे.
नाव काय त्यांचं? व व ज्यांचं ओळ आहे त्यांचं राहुल वाघमोडे यांचं.
हां, त्यांचं राहुल वाघमोडे. हां, राहुल वाघमोडे.
कोणता ओळ आहे म्हणजे अं, काजळी खेदारमधला आहे का?
खाजगी केळमधला.
बरं, दुधाला कसे आहे गाय?
दीड दोन लिटर वासरू पिऊन.
बरं, शेवट मग कितीपर्यंत सोडायची काय?
एक तीसच्या थोडी
तीसशे वर आलं पाहिजे.
थोडे आलं पाहिजे बरं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण वाघमोडे, सत्त्याण्णव तीस एक्केचाळीस वीस झिरो चार.
गाव?
चाकूर.
माळशिरस तालुका.
हां, मास्टर तालुका.
काय म्हणता गायची किंमत? किंमत काय म्हणता? विकली काय? कितीला विकली? पन्नास हजार रुपयाला. वेत किती वय गायचं? चौथं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत? दिवस पंधरा दिवस बाकी आहेत. ह्याला ओळख कोणता भरला आहे काय? कुठं?
वैराग वैराग.
वायरागचा. बर, दुधाला कसे आहे काय? वासरू पण दोन लिटर निघतंय. आता ही विकली कोणाला? कुठं विकते? काय म्हणता गायची किंमत? तीस हजार रुपये. वेत किती वय गायचं? पहिल्यावर आहे. आता दिवस किती बाकी आहेत काय? एक महिना बाकी आहे अजून. हिला वळू कुठला भरलेला आहे? कुठला? तुमच्या गावातला वळू भरलेला आहे. तुम्ही विकत घेतलेलं आहे का तुमच्या घरची आहे?
विकत घेतलेली.
विकत घेतलेलं आहे काय? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कल्याण वलटे, नव्याण्णव एकवीस झिरो सत्तावन्न एकशे त्र्याऐंशी.
गाव?
उमरड, करमाळा.
तालुका? हॅलो. हा तालुका.
हां.
काय म्हणते या गायची किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
आठ दहा दिवसात येते आता.
आठ दिवस बाकी आहेत. हिला वळू कोणता भरलेला आहे काय?
हा,
वळू कुठला भरला आहे?
वळू तिकडला गावाकडलाच भरलेला.
कुठलं गाव?
टेंभुर्णी पलीकडे गावांचं.
टेंभुर्णी प्लेट. गाव काय, नाव काय?
उपळवाटे, उपळवाटे.
उपळवाडी. बर, दुधाला कसे आहे काय?
आता पहिल्यांदा काढलेला आहे, एक दीड लिटर काढलेलं आहे.
एक लिटर काढलं होतं. बर, दुसरं काय काय सांगताय?
वासरू पिऊन.
पंचावन्न हजार रुपये. हिचं वेत किती आहे?
तिथं आता चौथं.
चौथं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत काय?
आता सात आठ दहा दिवस भरायला आली.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
दहा दिवस भरायचे.
दुधाला कसे आहे?
दोन लिटर तिथे.
दोन लिटर दूध निघतंय, वासरू पिऊन निघतंय.
दोन साडे दोन लिटर.
बरं, दोन सड सोडून वासराला दोन सड काढताय, दोन लिटर दूध निघतंय. बरं, हिला कोणतं ओळख क्रॉस केलं आहे?
तिला इंजन भरले.
डॉक्टरकडून भरलेलं आहे, सिमेंट भरलेलं आहे.
रोज इंजन आहे.
बरं, शेवट किती पण सोडायचे?
चाळीस पर्यंत.
चाळीस पर्यंत सोडायचे. बरं, शेवट आपलीच आहे का? हिचं काय म्हणताय?
काय सांगावं वासरू मागल्या दोन तीन दिवसात वासरू खाल्लं तर रानात बांधलं होतं काय.
बरं बरं,
काय ते दहा काढ काय नाही.
किती सांगताय हिचं?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये. किती वेताचे आहे? दुसरं दुसऱ्या वेताचे आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोहन आजीनाथ यादव. खूप पंच्याण्णव बावन्न नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव.
मोबाईल. गाव?
उपळवाटे.
उपळवाटे, तालुका?
हा, टेंभुर्णीच्या पलीकडे, माढा, जिल्हा सोलापूर.
काय म्हणते समोरच्या गायची?
ह्या गाईची चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. किती वेताचे आहे?
दुसरी आता
दुसऱ्या वेताचे. आता दिवस किती बाकी आहेत?
हा आता दोन दोन अडीच महिने झाले ते भरलेले.
अडीच महिने झाले भरलेले आहे. ओळख भरलेली आहे का डॉक्टरकडून भरलेले आहे?
ओळखून आपला कोळ्या
कुठला ओळख दाखवला आहे काय? काय त्यांचं नाव?
चळांब्याचा
चळा आंब्याचा. नाव काय त्यांचं?
समाधान कोळी.
समाधान कोळी यांचं ओळख दाखवलेलं आहे.
कोळी.
ही आपलीच आहे का? ही दुधाला कशा तुमची पहिले काय ती?
दोन अडीच लिटर देते.
वासरू पासून दोन लिटर निघते. बरं, हिचं काय सांगता या गायचं?
चार.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. आता वेत किती आहे? पहिल्यावर वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
आता दोन अडीच महिने झाले.
आता भरलेले आहे. हिला पण वळ दाखवलेला आहे, तीच वळ दाखवलं आहे का? गाव कुठलं? चढ्या आंब्या. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव. दत्तात्रय अण्णा घाडगे, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव पंचेचाळीस.
काय म्हणता गायची किंमत? पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे गायचं? पाचवं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय? वासरू अजून दोन लिटर निघतंय. आता त्याला वळू कुठला दाखवलाय काय? कोणाचा काय? नागणे. कुठलं गाव? मौतचा नागण्याचा वळू दाखवलाय. ते कालवड पण आपलंच आहे का? कालवड काय म्हणताय? कालवडचं काय म्हणताय? पंचवीस हजार रुपये. आता पहिल्यावर आहे का? गाभण आहे का? नाही अजून.
मास केला होता पण
बरं, अजून भरलेलं नाही कालवड. दाताला कसे आहे? दात लावलं, दोन दात झाली. गाव कुठलं आपलं? महूद. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सूर्यकांत माणिक कांबळे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी सत्याऐंशी अकरा.
काय म्हणता किंमत कालवडाची? पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचं आहे? दात लावलं ना आदतमध्ये अजून. काजळी खेदारमधलं प्युअर. गाव कुठलं?
दायटी.
दायटी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
आप्पा मल्हारी जाधव, राहणार दायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी. ही गाय आमची काजळी खिलार कालवड आहे, प पंधरा महिन्याची.
काय म्हणताय गायची किंमत?
पंचवीस हजार सांग.
पंचवीस हजार रुपये. किती होते त्याची गाय आता?
ही सहा वेताची गाय आहे.
सहाव्या त्याची गाय. आता दिवस किती बाकी आहेत काय?
हा, हिला अजून पाच सहा महिने बाकी आहेत तिचे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला एक नंबर आहे.
किती लिटर निघते?
तीन चार लिटर निघतंय दूध.
बरं, आता वळू कोणता दाखवला आहे काय?
हां, ओळ आमच्या गावातला दावला गम त्याचं आपले दादा सो तातोबा जिमाल.
वळू कुठला दाखवला आहे? काय त्यांचं नाव? बरं, गाव?
गंगोती.
अंगोती.
हम्म.
शेवट कुठे पण द्यायची किंमत?
वीस हजारपर्यंत सोडायची काय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस पन्नास चोपन्न एक्क्याण्णव. अमोल लक्ष्मण जिमाल, गंगोती, तालुका माण, जिल्हा सातारा.
गाव? काय म्हणता गायची किंमत?
बावीस हजार.
बावीस हजार. वेत किती आहे गायचं?
नाही अजून आजच आहे.
आदत आहे अजून, अं, गाभण नाही.
नाही
मोबाईल आहे तुमच्याकडं?
नाही मेडशिंग.
गाव कुठलं? नरशिंगी. काय म्हणता गायची किंमत?
तुमच्या बावीस हजार.
बावीस हजार. वेत किती आहे?
पहिला रोय.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
नाही, दोन तीन महिन्याचं गाभ आहे.
दोन तीन महिने गाभण आहे. ओळख कोणता दाखवला आहे?
ते आमच्या गावात खूप संगीत आहे.
खुपशिंगी. काय त्यांचं नाव?
भोसले भोसले.
भोसल्यांचा ओळख दाखवला. काजळी खेदारमध्ये दाखवलाय काय?
हां,
काजळी खिल्लार ओळख आहे का?
नाही, तसले एवढी काय माहिती नाही.
बर. या गायचं का सांगताय?
काय काय तीस हजार.
तीस हजार रुपये. गाभण आहे का?
हां, पहिला रोय.
पहिल्यावर आहे. तिला दिवस किती बाकी आहेत?
एक महिना बाकी आहे.
एक महिना बाकी आहे. हिला पण तोच ओळख दाखवलाय का?
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय महादेव सावंत, अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी एकोणतीस एकोणपन्नास.
गाव?
पाटकळ,
पटकळ, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा.
काय म्हणता गायची किंमत?
चाळीस हजार रुपये.
चाळीस. वेत किती आहे?
तिसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
वीस दिवस.
वीस दिवस. दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले आहे.
वासरू पण किती निघतंय?
वासरू पिऊन लिटर दीड लिटर निघतंय.
बरं, तर हिला ओळख कुठला दाखवला आहे?
इंजेक्शन भरले.
डॉक्टरकडे भरलेले आहे.
हां, डॉक्टर कोण पाचशेवालं टाकलं इंजेक्शन.
बरं, तर शेवट कुठे पण सोडायचे काय?
हां,
शेवट कुठे पण द्यायची?
पस्तीस पुत्र देऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो पाच सदतीस पासष्ट. सचिन मोरे, बावी शेटफळ.
गाव? शेटफळ. काय म्हणतो गायची किंमत?
मला वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये.
हम्म.
वेत किती आहे?
तिसरा.
दिवस किती बाकी आहेत?
पंचवीस दिवस आहेत अजून.
तिला ओळख कुठला दाखवला आहे काय?
क्रॉसवर आहे.
हा,
क्रॉस सेमेनवर.
सिमेंट भरलेलं आहे.
हां,
बरं, दुधाला कसे आहे?
दोन लिटर आहे.
दोन लिटर निघतंय.
हां.
नाव आणि मोबाईल नंबर.
विलास वाघमोडे, चौऱ्याहत्तर नव्याण्णव शेहेचाळीस एकसष्ट ब्याण्णव.
गाव?
उमरे देगाव, माळशिरस.
काय म्हणता गायची किंमत?
द्यायची किंमत चाळीस सांगितल्या.
बरं, किती वेळ त्याचे?
तिसऱ्या येतात या दिवशी गाय.
तिसरं वेळ आहे सध्या. आता दि- दिवस किती बाकी आहेत?
दहा दिवस बाकी आहेत.
दुधाला कशी आहे?
चांगलेले.
वासरू रुपये अजून?
वासरू वजन एक दीड लिटर देते.
बरं, आता याला ओळख कुठला दाखवला आहे?
ह्याचा तिप्प्याळीचा.
काय त्यांचं नाव?
तिप्प्याळीचा काय तर आहे नाव त्याचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
टमटमा. माझा रामदास शिंदे.
मोबाईल.
सत्त्याण्णव तीस एकाहत्तर चाळीस शहात्तर.
बरं, शेवट कुठपर्यंत सोडायची काय?
आले पस्तीस तर सोडायचे.
गाव?
वाळेखिंडी जत.
वाळखिंडे. काय म्हणता गायची किंमत?
आम्ही पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस सांगताय. मागणी कुठपर्यंत झाली काय?
पंचवीसच्या आत मागतो.
पंचवीसच्या आतून मागतात, वर काय कोण मागितलं नाही अजून. वेत किती वय गायचं?
हे दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
अजून महिना राहिला.
एक महिना बाकी आहे.
महिना पंधरा दिवस.
पंधराच बाकी आहे अजून. दुधाला कसे आहे काय?
दूध काय ते तांब्या तांब्या काढतोय आम्ही काय म्हणू.
वासरू रुपये अजून एक एक लिटर निघते का?
हा निघते.
बरं, आता त्याला ओळख कुठला दाखवलाय काय?
थोडं आमच्या इथल्या गावातला जावला.
कुठलं गाव?
मंगळवेढ मंगळवेढचा.
त्या त्या ओळूच्या मालकाचं नाव काय?
ते मेटकरी.
मेटकरी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माझा.
नाव सांगा.
नारायण सरकळे.
गाव?
मंगळवेढा.
प्रॉपर मंगळवेढा का आसपास कुठलं गाव? मंगळवेढा प्रॉपर.